अधीरो शान सेन्स. पुढचं बोला.
एवढंच येतं, एवढंच आहे. रील आम्ही रील बघतो ना, तर रील मध्ये एवढंच गाणं येतं.
हा?
एक व्हिडिओ बनवायला ही तिसरी टेक आहे. मामा काय हसतोय?
मामा फक्त हे असं.
मामासाठी व्हिडिओ बनवायला
ए आय नाही बनवू शकत ए आय.
हा?
गोळी घालतो त्याला, गोळी घाल.
अरे
मामा तर नीट नाही बोलत तर
डायरेक्ट गोळी घालायची डायरेक्ट.
बाजूला राहील, सिरियस राहील मामा.
ते पण घे. ते पण घे.
हे वाला बघ.
मामा
हो हो, फक्त हसू नको, फक्त हसू नको, प्रॅक्टिस कर.
ओ प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस. ओके.
हो, तसं नाही, फक्त. तो hi guys, what's up, welcome back to another vlog. तर तुमचं सर्वांचं या ब्रँड न्यू व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं असेल की लास्टला टू बी कंटिन्यू लिहिलेलं, तर हा त्याचाच नेक्स्ट पार्ट आहे. कारण की पूर्ण व्हिडिओ एकाच व्लॉगमध्ये टाकणं पॉसिबल नव्हतं, कारण की खूप मोठा झाला असता. आणि जर तो व्लॉग कोणी बघितला नसेल तर आधी तो व्लॉग बघा. त्या व्लॉगमध्ये मी कझिनसोबत मूवीला गेलेलो ते आहे. आणि या व्लॉगमध्ये मामाच्या घरची मजा मस्ती आणि खूप सारी कॉमेडी आहे. तर चला मग या व्लॉगला सुरुवात करूया. Let's go. आपण कुठे चाललोय ते सांगायचं.
काय माहिती कुठे झालं आपण.
हा
जे चिटिंग करतात किंवा गद्दारी करतात उधर.
हा हा हो, वेळेला पण आम्ही अशा लोकांच्या घरी चाललोय, लोकांच्या नाही
जे जे वेळेला फसवतात, येत नाही. लोक नाहीत भाई,
नाही, लोकांच्या नाही, लोक
लोक नाही,
मामा आहे.
नाही.
सॉरी. <laughs> आम्ही आमच्या सॉरी, हा आम्ही आमच्या अशा मामाच्या घरी चाललोय जो प्लॅन बनवताना रेडी असतो आणि लास्ट मोमेंटला कॅन्सल करतो.
हे रिव्हील केला एकच कट कट कट. गणराज ऍड्रेस दाखव ना त्यांना.
आता पण मूवीच्या टायमिंगला पूर्ण रेडी झालेला आणि लास्ट मोमेंटला ना
प्लॉट नंबर डी सतरा मॅप लावणार रोहित मग.
झालं
मला माहिती आहे, चला.
काय. हा आपण कंटिन्यू करू. हा हा प्लॅन बनवताना मामा रेडी झाला आणि लास्ट मोमेंटला
हा, येस, मामाने.
मॅप लावून देतात.
हो,
लास्ट मोमेंटला बोलतो की नाही अरे माझी मीटिंग आहे. अशा गद्दार लोकांच्या घरी चाललोय आम्ही आता.
नाही, जवळच आहे तसा तो.
तर जाऊया, आम्ही त्यांच्या घरी जातो आणि डायरेक्ट तिथे हा हो त्यां अरे आप लेफ्ट साईडला आहे ना,
येस. तिथे जाऊन त्यांचं ओपिनियन घेऊ काय होतं. इकडे बरोबर आहे, चला.
बरोबर आहे का? बाय.
मी इकडनं आलो होता.
अरे अरे अरे
तीन चार चार जण आलेले आहेत.
अरे हा तुम्हाला बोलत हाच तो गद्दार मामा, हाच गद्दार मामा आहे.
नाही नाही रे, माझं काम होतं महत्वाचं आहे. बघ हे बघ,
नाही
दिसत
हे काम होतं.
नाही दिसतोय.
नाही थोडं लांब.
हे बघ, हे काम होतं हे.
अरे हाच तो गद्दार मामा ज्यांनी आम्हाला लास्ट टाइम काय.
आम्हाला माहित होतं. स्नेहा बोलली याचा काय भरोसा नाही, हा येईल ना व्हिडिओ चालू ठेवून ते कपडे चेंज पण चालू कपडे करून बसत, कपडे चेंज करते, कपडे चेंज करते.
मामी कुठे? हा हो
तुम्हाला मगापासून बोलत होता की एक प्लॅन बनवला होता आम्ही, खूप सारे लोक होते, खूप
हो कंटिन्यू कर, मला सॉक्स काढू दे.
हा पण याला पण दाखव.
सारे खूप सारे लोक होते वगैरे. हा आता मी दाखवता कोण कोण कॅन्सल. हा एक, हा हा शर्विल एक आहे,
हाय, मी एक होतो आणि फरक सुरू असं आहे, मी कपडे चेंज करू.
हाय,
नको.
हा दोन.
आणि नाही नाही आता मामी आणि आयुषी येतीलच थोड्यात, ते पण दाखवतो मेंबर.
आयुष्य अजून नाही ना आली.
अच्छा ती आली नाहीये, म्हणजे यांच्यामुळे नाही का प्लॅन ठीक आहे, म्हणजे आम्ही तर केला.
ए क्या ब्लॉगर बनेगा रे तू? हा आडवा पकड ना फोन, उभा का पकडतोय डुक्कर?
झालं.
हा खूप मोठा ब्लॉगर आहे, दोनशे फॉलोअर्स आहेत त्याचे.
हा मग असू दे, दोनशे लोकांना इथं समोर आण बघ किती होत आहेत बघ.
दोनशे
हो मग
माझे इन्स्टाला विदाउट ब्लॉग चारशे फॉलोअर्स आहेत.
दोनशे फॉलोअर आहेत तुझे.
मी मी असं नाही ना.
आपल्या घरामध्येच मला वाटतं दीडशे पावणे दोनशे आपल्या
हो
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
हा, ही मामी हिनी गद्दारी केली लास्ट मोमेंटला. हो मग
आम्ही ऍक्च्युली हा मूवी बघण्यासाठी हा हा मूवी बघण्यासाठी थांबलो आम्ही.
हे दोघं हा तुम्ही लास्ट मोमेंटला कॅन्सल करताय आम्ही.
ते बघ, तो मूवी बघण्यासाठी आम्ही घरी थांबलो. एच डी मूवी, फुल एच डी.
हो काय मूवी आहे भारी. शर्विलचा फेवरेट आहे काय?
काय माहित
हो
रुमाल भिजला असेल रडून.
अजून फॅन फास्ट करायला का, गरम व्हायला लागला. वाढव.
ओके.
हॉट पोरं आलं म्हटलं काय
हा
आ काय झालं?
काहीतरी त्या परत डायलॉग बोल, काहीतरी
डबल बोलतो डायलॉग.
गेला त्याच्यामध्ये.
हॉट पोरं आलं म्हटलं गरम होणारच ना.
हा तू कट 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 ए मामा काय नाही, असंच भारी आहे.
हे बघा त्याला भेटायचंय.
नॅचरल ब्युटी,
नॅचरल ब्युटी. ए
प्रामाणिक एकच माणूस राहतो, एकदम प्रामाणिक.
आ तू हो
चावेल सांभाळून, चावेल चावेल तो.
दोन एकच का वाटतंय? माझा भाऊ सूरज.
जुडवा आहे याचा.
हा झाली मीटिंग मामा.
आणि ही शर्विलची घर.
हो बॉर्डर टू साठी
तर बॉर्डर टू मध्ये हीच होती काय?
हा हीच होती.
हीच गण होती ना.
तेव्हा ह्याच्यामध्ये आता सगळ्या गोळ्या संपल्या त्यातल्या,
अरे तो वरुण धवन घेऊन फिरत होता. हो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही काय मला पाणी नाही खायला नाही मामा यांनी माहिती काहीच नाही.
काहीच नाही.
कसं जायचंय पाणी?
अरे तीन तीन भाऊ आहेत तुम्ही,
आम्ही विचारत होतो काय खायचं, हिला मॅगडीला घेऊन जात होतो आम्ही, बोलली नको मॅगडीला.
हिला बोललो चल मॅगडीला जाऊ दीदी, मॅगडीला जाऊ.
पाणी सुद्धा नाही दिलं यांनी मला.
चलती नको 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 नको.
तीन तीन भाऊ असून काय उपयोग नाही मग तुमचा.
काय अरे मामा आम्ही बोललेलो हिला मॅगडीला चल, पण नको बोलली, नको तुमचे पैसे
काही
ती बोलती मामा आहे माझा, गरज नाही बोलते.
खर्च करायला मला. हो
एकच विषय झाला, ती बोली सगळ्यात चांगलं खायला घाल. मी बोललो मामीपेक्षा काय चांगलं आहे हाताचं. मग मामी डायरेक्ट मारती मला.
हो
<laughs>
सगळ्या जगात भारी मामीच्या हातचं जेवण काय.
स्वाती मामी का स्नेहा मामी?
आता आता बोला, आता रेकॉर्ड करा, आता रेकॉर्ड करा.
आणि हे टाकायचंय.
उत्तर
नो कमेंट्स,
सूरज उत्तर नाही दिलं.
No comments.
अरे असं काही नाही.
दोन्ही मामी जेवण चांगलं बनवतात.
मग डोळा का बंद केला असा एक?
कुठे बंद केला मी?
अरे
हे बघ माझ्या दोन्ही मामी जेवण चांगलं बनवतात. हा वेस्टर्न जेवण ही मामी चांगले बनवते, गावठी जेवण ती मामी चांगले बनवते. शर्विलला काय झालंय?
बॉर्डर बॉर्डर थ्री मध्ये घेतील का?
हो
बॉर्डर थ्री मध्ये घेतील का मला?
हो
की घर कब आओगे
वरुण धवनच्या जागेवर तुलाच घेऊ.
वरून.
पण गाणं कोणतं लागणार? घर से कब जाओगे बस.
नाही नाही कोण आहे लोक, कहा से आते हैं ते वाला. हा ते वाला. शर्विल काय आलंय? हम्म बोलत नाही तू काय?
रेकॉर्ड भेट भेटेल याला लगेच.
हा हा बघितला असेल आधीच्या व्हिडिओ मध्ये, हा ब्लॉगर होता लग्नामध्ये.
हा किती बोलत होता भाई तेव्हा, आता काय झालंय याला?
हा छोटा ब्लॉगर जरा जरा शांत झाला. काय झालं काय
हो ना,
गोळ्या कुठून टाकायचं आता? आत्ताच बॉर्डर बघून आलाय, आता जोश आलाय.
side effect of Border two.
हो द जोश.
Low sir,
sir sir
low गांडूळ.
जळतात रे माझ्यावर सगळे, काय माहिती का?
जो स्वतःच राखे त्याच्यावर काय जाणार आपण.
ते तर आहे.
कोणता पिक्चर पाहिला तुम्ही आता?
Border to.
ते नाही पाहिला?
कोणता?
येतोय आता.
थ्री मध्ये हा ते
थ्री मध्ये आपला रोल आहे मामा.
हो.
सनी दे- काय सनी देओल ना, त्याच्या जागेवरती तू येस.
आम्ही आपण सगळे एका टीम मध्ये असतो, एक टीम मध्ये असतो आप- आम्ही सगळे इंडियन आर्मी मध्ये. आणि मामा मग गद्दारी करून नाही का हे पडतो आणि आणि मग फाईट होतो,
मामा कोणाला
लीक करतो.
लीक करतो. अशी स्टोरी येते बॉर्डर थ्रीची. टीम कोणाची?
सनी देओलचा रोल मामाला भेटणार आहे.
हा,
याला कोणता द्यायचा? तो प्लेनचा जो फुटला,
वरुण धवन,
तो टकला आहे तो.
हा टकल्याचा रोल.
वरुण धवन.
ज्याचं लग्न नाही झालं त्याचा रोल तुला देऊ. आपण चुकीच्या टायमिंगला कॅमेरा बंद करतोय. कॅमेरा बंद झाल्यानंतर सगळी कॉमेडी होते.
काय झालं काय?
बरं ठीक आहे, तू करू शकतोस, पण मी कोणाचं नाव नाही घेणार आहे.
हो काय?
आई, मी चार
सेम पॅन्ट.
हो, हे बघा, फक्त कलर वेगळा आहे. मामी दाखव पॅन्ट. हा सेम पॅन्ट आहे, फक्त कलर वेगळा आहे. हा ब्लॅक आहे, तो व्हाईट आहे.
उभा राहा ना रोहित, रोहित, उभा राहून दाखव जरा.
हा, आणि दीदीनी पण त्याच पॅन्टीचा घातलंय मामी.
हा, हे राहिलेलं मग मी कोणी घेतलंय?
हम्म?
कोणी घेतलंय?
मी
मी असं
कोणी घेतलं?
स्वतः
ऐकलं की तू तुझे कपडे घेत नाही, तुला कोणतरी घेत.
नाही नाही
अरे कोण कोण घेतं आम्हाला पण समजू दे.
कोणी घेतलं?
अरे
हमको भी चाहिए ले देने वाला ऐसा.
अरे एवढं
एवढ्या वर्ष झालं तुला ओळखतोय मी.
माझ्या माझ्या पैशावर विश्वास नाही काय?
एवढं लपवू नको, फक्त सांग की दोन जोडी घेत जा.
हा,
हे तुला मला सांग, बाकी कशाला काय पाहिजे आपल्याला?
मग काय,
बाकी कोणाकडून पण घे,
कॅमेरा चालू आहे, कॅमेरा पण आता
मामा मेन आहे, मेन
कुठून पण घे, आपल्याला
हा मेन
मामा आहे.
काही प्रॉब्लेम नाही, फक्त दोन
मामा आहे भाई.
मामाला पटवणं गरजेचं आहे.
जोडी.
हो
हम्म, बघ.
मामा बाजूने आता काही भीती नाही.
अरे, हा आमचा मामा आहे, ही आमची मामी आहे.
हो.
काय ते सांगा ना, यांना पटवणं गरजेचं आहे.
येस,
हा,
का
का हे तुम्हाला समजायला पाहिजे का?
नाही नाही, पण यांना कधी पण पटवू शकतो.
मग?
पण त्यांना
पण त्या मामा मामीला त्यांना कसं पटवणार?
अरे
अरे यार,
कोणाला
अरे
अरे यार,
बहुत बडी चीज है, बहुत बडी चीज.
हम्म कसं पटवणार होत त्यांना?
कोणाला कोणाचं बोलतायत?
ज्यांना तुला पटवायचंय त्यांना.
पण तुला का पटवायचंय? का पटवायचं?
काय?
मैं इतना बड़ा भी नहीं हूँ यार.
अरे बडा आदमी आहे मामा.
जास्त मोठे नाही आहेत, फक्त चाळीस पन्नास करोडची प्रॉपर्टी आहे,
फक्त याच
नाही नाही,
जास्त नाही.
फक्त मामा बिल्डर आहे, जास्त काही नाहीये. उलव्यामध्ये चार पाच बिल्डिंग्स आहेत.
अरे अकाउंटला तीन हजार रुपये आहेत फक्त माझ्या, ते पण मिनिमम
अरे अकाउंट असू दे तू तू
ए ही हे टाकायच्या व्हिडिओ मध्ये ते तीन हजार रुपयाचं.
बॅलन्स ठेवलाय.
हो, टाकू शकतो मामा. आपण तुझे इन्व्हेस्टमेंट किती असेल?
हो टाक.
दहा बारा करोडची असेल का?
नाही.
मग
इन्व्हेस्टमेंट नाही का?
उलवेमध्ये घर पाहिजे असेल कोणाला, एअरपोर्टच्या जवळ आहे.
बघ आता तीन कंपन्या आहेत
मी कामाला एअरपोर्टला, खूप
हम्म.
आमच्या, ऐक,
मस्त लोकेशन आहे.
हा थांब.
तीन कंपन्या आहेत.
हा
पहिल्या कंपनीमध्ये दहा, दुसऱ्यामध्ये
करोड करोड.
हा हा
सगळे मिळून सोळा रुपये आहेत.
अरे शी यार
कंपन्यांमध्ये मिळून पहिल्या कंपनीत दहा रुपये टाकले होते.
हे व्हिडिओ नको टाकू, हे व्हिडिओ नको टाकू.
नाही नको ए
ए, आता जेवढी तारीफ केली. ए मामा जोक मारला.
नको नको यार, मामाने जोक मारला असं नको.
मामा पार्टी देतोय ना आता काय?
ए हा ती वाली रील्स बनवू शकतो आपण.
कालच पाहिली
अशाची ऍक्टिंग करतोय.
हो, ती वाली बनवू आपण.
मी, पाहिली पण ती याची होती, जिजा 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 आणि साली असं काहीतरी होतं त्याच्यात.
कशाची? नाही, आपण ही वाली बनवू ना आता. मामा तू पानसट जोक मारतोय, मामानी पार्टीसाठी बोलवले म्हणून आम्ही असा असं असं हसतोय. ती वाली बनवू आपण.
या ही पण बनवून घे, बनवून घे.
अरे त्याचं काय शूटिंग कधी बघा हसतोय तो. एक तास झाला तरी चालतोय चालतोय,
त्याच्या
काय बोलणार
बॅटरी संपली त्याची.
हा,
म्हणून म्हणून फेमस नाही होत.
तो दमला.
त्याला समजत नाही मेन कॉन्टेंट कोण देत तुला? मामी देते, मामीचे व्हिडिओ काढ ना.
मेन कॉन्टेंट मामा देतोय.
एवढं
मामी काय कॉन्टेंट देते तू?
बाई, आता हे रेकॉर्ड नाही करणार तो.
हा,
मामीचे एफर्ट्स नाही तू करतोय.
अ,
मामीची मेहनत नाही दाखवत तू. हा
हा,
मामीची मामीची मेहनत दाखवून मला स्वतःच्या म- नजरेत वाईट नाही बनायचं.
नाही, मामीकडे जेवायला आलोय, त्यांनी जेवण कोण बनवतंय?
हो.
मामी जोक मार, आम्ही हसतो आता.
हो.
त्याला दाखव रे बाबा, दाखव तू. दहा वेळेस हसला तो, पण त्याला शूटिंगच मध्ये कोण घेत नाही.
काय होणार
त्याचा चेहरा दाखवण्यासारखा नाही, नाही तर दाखवलं असतं मी.
साईडला वा, साईडला सगळे
ऐकलं
हो,
मामाच्या बेस्ट
मामी
काय आणते?
साईडला, साईडला उलवेला जा.
एक गाणं बोला, अधीरो शान पुढचं बोला.
एवढंच येतं, एवढंच येतं.
पुढे येत नाही,
रील आम्ही रील बघतो ना, तर रील
हा?
एवढेच येते.
मध्ये एवढंच गाणं येतं ते.
हो, पुढचं येत नाही आम्हाला सॉन्ग. ए, तो दिसतोय बघ, त्याच्या चेहऱ्यापेक्षा याचा चेहरा चांगला वाटतोय.
टाका परत.
<laughs>
एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के।
घेतले का तू?
आता घेतलंय, आता घेतलंय मी. आता तुझी एक क्लिप आली, तुझी एक क्लिप आली.
पाच कोण पाच एवढा एक एक
<laughs>
what the acting वा. हे पचास रुपये काटे मी मेल्यामध्ये ते ते मध्ये टाकू दे.
भाई, हा ती येईल ना भाई. पचास नाही, सौ रुपये काटेंगे इसके ऍक्टिंग के.
पूर्ण पैसे काढा, तिकीटचे पैसे पण याच्याकडनं घ्या, माझा मला त्या पैसे रिटर्न.
हो, पूर्ण करू आपण.
वीस रुपये उधार माझ्याकडून घेतले तर तुम्हाला पन्नास रुपये देणार.
नक्कीच नक्कीच. काय?
वीस रुपये उधार घेतले बोलतोय तुझ्याकडून.
मा- हा माझ्याकडून घेतलेत त्याने.
बाय the way, वास खूप छान येतोय, खूप छान.
वाव, मामीने बनवले बोलल्यानंतर तो चांगलाच येणार वास.
सुगंध.
वा वा वा.
भेटणार तुला जेवायला एवढं काय?
मामीची मामीची तारीफ करून घेतो, कारण मामीच्या हातचा खायचा आहे.
कसं पण
कसं पण असेल तरी तारीफ करा सगळ्यांनी.
<laughs> मामी काय बोलतोय तुझ्याबद्दल?
मी ऐकलं, मी छान जेवण बनवते, कळलं का?
खरं यार, असं बोलतोय तू मामीला? एव- एवढ्या मेहनतीने मामीने जेवण बनवलंय.
एक न्यू नाही, न्यू बिझनेस अनलॉक करणार आहे. एक हॉटेल होणार आहे, हॉटेल
नाही,
हो,
हॉटेल स्नेहा.
थांबा ना.
आपण पार्टनरशिप मध्ये टाकू बिझनेस.
हॉटेल स्नेहा, येस मामी.
अरे माझं स्वप्न आहे.
Water water
आपण ऐका, आता लंच मध्ये डिस्कस होणार आहे हॉटेल स्नेहा.
भाई हे प- हो, पार्टनर्स कोण आहेत हॉटेल्स नाही?
अरे मला माझं स्वप्न आहे बेटा, माझं.
वेटर भेटला आम्हाला, वेटर भेटला.
हा काय समोर दिसतोय, <laughs> दिसतोय समोर.
मॅनेजर पण आहे, मॅनेजर पण
आणि वेटर सारखे कपडे पण घातलेत.
मॅनेजर आहे, मॅनेजर आहे, मॅनेजर आहे.
अरे वेटर सारखे कपडे पण घातलेत, ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट.
मॅनेजर तुम्ही दोघं ठरवा, दोघं एम बी ए करताय ना, दोघं ठरवा कोण मॅनेजर बनेल.
आहे.
हो, मी कॅशियर बनतो.
फ्रीज मध्ये ना कोल्ड्रिंक आहे.
नाही, मी पार्टनर आहे हॉटेलचा.
कोल्ड्रिंक आहे सूरज, कोल्ड्रिंक नंतर लगेच कोल्ड्रिंक
मामी
कोल्ड्रिंकच आहे फक्त.
आहे रे बाबा, कोल्ड्रिंक.
तुला दुसरं वाटलं का?
थोड्या वेळात मग राहू दे, थोडा वेळ राहू दे,
बाबा
आवडतं दुसरं तुला काय?
मग मी बघते. जेवून जेवणात थोडं थोडं झालं की मग
ही व्हिडिओ कट, ही व्हिडिओ कट.
कट नाही, मी सगळं टाकणार. तरच काय तर गाईज आम्ही आता जेवतोय, तुम्हाला नंतर दाखवतो मामी किती मेहनत करते बघा. मामीची मेहनत बघू वाटा ना मला, म्हणून कट कर, डायरेक्ट व्लॉग बंद करतो मी. रडू नको यार.
पिक्चर बघून पण रडायला आला मला बॉर्डर.
हा पण मामीची काय बनवले मामी जेवायला तू?
ए थांब एक मिनिट मामी. हा हे कर.
येस.
हा ओ नाही, सिरियसली वास भरपूर मस्त येतोय.
झालं क्रेडिट.
जेवायचंय. ओ
<laughs> मामी जेवायला देणार नाही. ये
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
काय भारी. ए हात धुतले का तू? हा हात धुतले?
ओके.
हे आमचं कधी खाल्लं
मामी काय बनवले जेवायला तू?
मिसळ. एवढं दिसतंय, एवढं दिसतंय तर विचारतोय यार.
मिसळ पाव. काय भारी वास येतोय. विचारायची पद्धत असते ही, नाहीतर काही लोक असे असतात जेवायला बसतात पण हात धुत नाहीत.
हो हो पण असतंय.
अरे पण असं मामा आहे काय बोल,
हा.
ठीक आहे ठीक आहे, चला परत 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 रिटेक.
हा थर्ड टेक, तीस तिसरा टेक चालू आहे.
बॉर्डर थ्री मध्ये कसा रोल द्यायचा तुला?
एक
म्हणून मी म्हणून मी याच्याबरोबर
अरे पण तुम्ही हसायचा रोल दिला तर मी हसेल ना, तुम्ही रडके रोड कसे देता मला?
अरे पण तू, अरे रडायचा रोल आहे तुझा, मला पस्तावा आला यार. हो
ऐक, म्हणून मी याच्यावर रील्स करत नाही.
अरे पण मला एक सांग ना, तुम्ही मला दहा हजार रुपयाचं रडण्यासारखं काय रडायचं का?
अरे तसं नाही, तू डायलॉग बोलताना हसतोय. हो
एक व्हिडिओ बनवायला ही तिसरी टेक आहे. मामा काय हसतोय?
मामा फक्त हे असं
मामासाठी व्हिडिओ बनवायचा.
ए आय नाही म्हणू शकत, ए आय.
हा
हे असं आहे ना, चालू आहे काहीतरी असं. हो.
आता
हो
अरे हो ना रे बाबा हो.
आता आता फोर्थ टेक बघू
अरे हो रे.
हा फोर्थ टेक होईल आता.
आता नीट होता. फोर्थ टेक मध्ये बघा आता होऊन जाईल वाटतं.
हा चला
ओके रेडी रेडी रेडी.
आता मामा नीट नाही बोलला,
हा ए
मामा जर नीट नाही बोला तर
डायरेक्ट गोळी घालायची डायरेक्ट.
गोळ्या आता डायरेक्ट.
बाजूला राहील, सिरियस राहील मामा.
ते पण घे.
हे वाला बघ.
मामा
त्या बरोबर बोलल्या नाही आता डायरेक्ट गोळ्या.
हो हो
फक्त हसू नको, फक्त हसू नको, प्रॅक्टिस कर.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस. ओके
हो
तसं नाही, फक्त
बस
फक्त हो.
आत्ताच बॉर्डर टू बघून आलोय मी, आत्ताच बॉर्डर टू बघून आलोय,
हो हो
बस.
हा हो बोल. हा डन, आता डन.
येस ये झालं झालं, done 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 done.
गोळी गोळीमुळे झालं, गोळीमुळे
Okay okay आता बघू.
ए तू
बॉर्डर टू बघून आलो ना
झालं ना
अँगल ठेव.
आता.
आता रेकॉर्डिंग माझा, तुमचा कट करून माझा ऍड करा, झालं.
नाही होणार तो, आता होऊन जाईल. आता आता नीट होणार व्हिडिओ.
काय नाही, म्हणून मी रील्स बनवत नाही.
अरे ऐक ना, यांचं टेक बरोबर आलाय, फक्त मामाचंच आता फक्त हो बोलल्याचं दाखव.
मग कट झालं ना, पेस्ट कर ना हे.
नाही तो कॉपी पेस्ट नाही करायची.
ऐक नाही, ए म्हणून यांच्याबरोबर रील्स बनवत नाही कधी.
मामा हसत असत.
हसला रील बनवा ना तुम्ही, पाहिजे तेवढं हसाल.
हा थांब, हे काय हो.
आता बघू, फक्त मामाचा टेक घेतोय आपण. ऍक्टिंग बघा मामाची, वा वा वा.
Three to one start.
हो
जमलं जमलं.
ओके ओके एक एका टेक मध्ये नाही झालं तर
पोटात.
थांब थांब थांब, थांब.
अलग अलग शूट केले मामा.
एकाच टेक मध्ये.
हा चल ठीक आहे, आला.
एका टेक मध्ये पण अलग अलग शूट केलेला. आता आमची बारी, आमची दोघांची बारी.
हा ना, आता ती दुसरी वाली कोणती बनवायची होती आपल्याला?
मला वाटतं ते तुम्ही हसा ना.
आमचं
ए, पिकनिकला जर गेलो आणि एक रात्र राहिलो तर
आम्हाला हाते दाखव ना.
म्हणून सांगतो विला बुक करायचा, विला
मला नाही वाटत मला ऑक्सिजनचा सिलेंडर लागेल सोबत.
विला बुक करायचा.
आता हा विला बोलतोय, छोटा प्लॅन बनवला तो करत नाही आणि विलाचा बोलतोय.
हा ना, मूवीचा प्लॅन
विला विला
ठीक, हीच व्हिडिओ
तू हे करत नाही.
मूवीला काय जायचं रे, मूवीला काय जायचं, लांब जाऊ ना कुठे.
दाखवील परत, हीच व्हिडिओ दाखवील परत, हीच व्हिडिओ दाखवेल जर कॅन्सल केला तर.
हा विला विला असेल तर मी येणार.
हा विला आणि कोणता क्लायंट वगैरे काहीच नाही.
आणि स्विमिंग पूल हवा बस.
काय काहीच नाही. आणि स्विमिंग पूल
ओके हा स्विमिंग पूल
हा स्विमिंग पूल. आणि आपण एक गेम खेळू कोणता तरी, जो हरेल त्याला तो झोलो चिप्स असतात बघ सगळ्यात तिखटवाले, ते खायला द्यायचे.
नाही, आणि डोळे बंद करायचे आणि कपड्याने मारायचे तो वाला.
<laughs> कॉन्टेंट
कोणते पण खेळ.
नाही तर बेल्टने मारायचा game.
कॉन्टेंट
How many mistake?
Five five five
five
Bye bye bye.
five.
नाही,
मग किती?
मग कस काय?
थ्री. लिसनिंगचा गेम आहे, नीट ऐका तुम्ही.
ए, तुझा गेम.
हे नका बाजूला, हे फालतू, हे is बोरिंग.
नाही नाही, अरे
यामुळे याचे फॉलोअर्स वाढत नाही.
नाही, अरे सिरियसली लिसनिंगचा गेम आहे तो.
एवढा पानसट गेम ठेवतोय, एवढा पानसट कसे फॉलोअर्स वाढतील?
अच्छा, जो काय करतो गोळी घालतो त्याला.
<laughs> गोळी घाल <laughs>
मला
अरे
मर.
जो काय करेल मरत काय नाही मी.
आली आली
अरे यार, याची याच्या
आता कोणतरी आलेला आहे.
कोण आहे रे?
प्रिन्सेस आली आहे, प्रिन्सेस प्रिन्सेस आली आहे.
अ, मामी खोटं बोला.
मामी स्वतःला प्रिन्सेस बोलते तू.
इकडे हे कुठे
अरे बघितलं कुठं तरी.
कुठेतरी
बघितलंय?
हे काय असं घरात डायरेक्ट का शिरतात?
बघितलंय, कुठेतरी बघितलंय हिला मी.
हे काय
बरं आहे माझा.
औरा
ऑरा
आवरा.
काय गणराज अपार्टमेंट, गणराज अपार्टमेंट.
मामा, तू ऑरा घेतले? हा? गणराज, मला वाटलं ऑरा गाडी घेतली की काय.
नाही,
नाही ना, ते नेक्स्ट पार्ट शूट आपला आपला.
हा अरे दीदी, फक्त तू असा हात
मला शिकव.
हे बघ,
ठेव आणि फक्त नॉर्मल हसू नको. फक्त हात, प्रत्येक गोष्टीमध्ये हात नसतो हलवायचा.
खाली तोंड फरक पडतोय.
हा, खाली तोंड नको.
खाली तोंड लपव, हसली तर हसली.
हा फक्त हम्म.
शोल्डर हॅलो
चालू. हा चल ठीक आहे, चल ठीक आहे.
हे काय हे ही जी
आता कोण झालं? मामी कर.
अरे यार, मी नाही.
हे आपण हे आपण हे अंदाज करू.
कोणता?
आपण कुत्र्याला पाच दाखवू असा. कुत्रा पण असतो, हे बघ असा असा.
अ, क- काही पण रे.
हे कुत्र कुत्रा पण असतं.
मामा, मामाच्या जोक वरती कुत्रा पण असतो.
सर्विल कुठे आहे?
कुत्रा पण असतोय.
पिकला पिकला.
या भाकर भाकर तुकडा, नेक्स्ट व्हिडिओ भाकर तुकडा,
क्लास ड्रॉइंग क्लास.
भाकर तुकडा.
भाकर
हा
ते तुम्ही तिघं खा, चौघं खाता
तुकडा, व्हिडिओचं नाव भाकर
भाई पूर्ण,
खाली बसा.
तुकडा.
हा पूर्ण कोटा कंप्लीट करून घेतोय आपण रील्स बनवायला.
मी काय मी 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 व्हिडिओ काढते, शूट करते. पण ते डायलॉग दाखव मामाला.
हे कसं कसं आहे
हो आहे माझ्याकडे आहे, पण
सिरियस डायलॉग आहे ते, डायलॉग सिरियस आहे.
असं गोल बसायचं आपण फक्त सिरियसली ऐकायचं.
मा- एक विचार करा, ऐक ना. हा बरं ते ठीक आहे, फक्त एक विचार करा तुम्ही, फक्त हो बोलण्यासाठी एवढं हे केलंय.
आयुष्य तुझे पेपर कधी संपताय?
ए बाळा, तिसऱ्यांदा माझं झालं.
आणि हा एवढा
तू एवढा नॉर्मल असून तर दोन व्हिडिओ झाले बघ, विचार कर.
मी बरोबर होतो, यांनी फालतूगिरी केली.
अरे काय चल,
वन टेक, वन टेक मामा, वन टेक.
काय करत आता?
इन्स्टा आहे ना?
भाकरी भाकरी.
ते नाही का शिळ्या भाकरी
भाकरीचं काय
अरे तो सूरज चव्हाणचा नाही का बिग बॉस मधला डायलॉग?
ते
अरे तुम्हाला पाठवते
रील दाखव, रील दाखव.
वाचावं लागेल ते.
रील दाखवतो, रील सेव्ह केलेली किती?
हा पाहिले मी, पण डॉलर नाही लक्षात माझ्या ते.
हा
पाठवते बघ तुम्हाला.
याच्याकडे आहे ना.
माझ्याकडे आहे.
बोलत नाही, बॅकग्राऊंडचा आवाज येतो.
हा मग बॅकग्राऊंडचाच आवाज आहे, फक्त तो लिपसिंग करायची.
लिपसिंग करायचे तुला.
तुम्ही बसा ना सगळे.
हा मामा मागून दाखव ना,
मग बसतो ना.
एकदा व्हिडिओ तर दाखवतो.
लिपसिंगची गरज काय?
हा.
नाही ना, चेहरा दिसायला पाहिजे मामाचा.
असं समजवताना असं शिळ्या भाकरी ते तुकडे असं येते.
हम्म. आपण रडायचं का काय करायचंय?
तू खूप खाली असेल तुझी.
नाही, इथेच असेल कुठेतरी.
बघ
मामी तुम्ही बघा.
हे बघ,
अबे
भेटली भेटली मामीला वाटतंय.
हे भेटली, हे बघ.
हॅलो, हा हे काय सगळे मयुरी वगैरे आहेत ना, काय ग?
हसणार आहे मामा.
बघ तुझ्या
मामा मामा बोलणार होता डायलॉग.
मामा मामा हसणार आहे.
रिटेक किती होती?
ये तू
मामा समजलं?
यो वीड हो जाय
निघावा.
हा.
हो जाय.
हो, हो जाएगा वन टेक.
पण मग खाली बसा ना एकत्र.
आम्ही बसतो.
खालीच बसणार आहे.
हा मग मी वरती.
ये बाय बाय करतो यांना.
बाय. यांचं काहीतरी सिक्रेट चालू आहे.
आम्ही आम्ही घरी होतो तोपर्यंत काय नाही, आता घरी आईस्क्रीम खाणार वाटतं आम्ही गेल्यावरती.
आम्ही ऐक, हा आता हे करतायत भाई. आ- नाही मा हे बोलत असतील आता, हे कशाला आले यार आमच्या घरी, कशाला आले असतील असे बोलतात.
ए मामा आईस्क्रीम खातोय. हम्म.
नाही रे, तसं काय नाही.
नाही तसेच आहे.
नाही, ऍक्च्युली खरं सांगतो, ती
आम्ही गेल्यावर यांनी जर आईस्क्रीम खाल्ली.
हा थांब
असं नाही बोलली.
ए,
असं
ती काय बोलली माहितीये का, आले तर मोकळ्याच हाताने आले, गाडी घेतली तर काहीतरी घेऊन तर यायचं होतं, गाडीमध्ये काहीतरी वस्तू आहे काही ठेवायला किंवा घरात
हो
नाही रे, नाही रे,
ठेवायला, मोकळ्या हाताने आले सगळे.
हे इथे दाखव, मी उडी मारतो असं.
असं हा मार मार.
नाही रे, नाही रे.
परत काय आज हा ना परत यायचं.
यायचं का पण काय हे ह्या गोष्टी मागं बोलायला चांगल्या असतात.
पण ते मी काय बोलतोय, मोबाईलला लाईट बिल येत
ही पोरगी कोण आहे?
काय आहे तुला?
नाही म्हणजे काय लाईट चालू ठेवायची असते काय?
हो.
मामा मामा
नाही नाही, ब्लॉ- आपण ब्लॉगच जोक जोक मामा काय जोक मारतो.
ओव्हर ऍक्टिंग गेली नाही अजून याची.
त्याला तू पाचशे रुपये कट कर त्याचे ओव्हर ऍक्टिंगचे.
तू पैसे आम्हाला दे उलट आता.
पाचशे हजार आहे बघ. बंद कर बंद कर बंद कर.
बाय
बाय.
बाय.
बाय बाय
यांना आपण स्टेशनला सोडूया.
बाय बाय.
ए दोन मिनिटं थांब, स्टेशनला आम्हाला पण उलवेला जायचंय.
अरे वा वा वा,
चालेल.
वा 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 वा
पैसे वाचले, पैसे वाचले आपले, पैसे वाचले,
पैसे वाचले.
ए
पैसे वाचले,
पैसे वाचले, पैसे
आईस्क्रीम खाऊ त्याची.
पैसे
काय
दहा हजार रुपये, दहा हजार रुपये देऊन जा, स्टेशनला सोडतो मी तुम्हाला.
पैसे वाचले.
हे बघा, एक असतं मामा एक आणि एक असतं कंस मामा.
कंजूस मामा कौ- एवढी मोठी लेवल, एवढी वरची लेवल नको.
आता नवीन टर्म आले कंजूस मामा.
हा, कंजूस मामा.
मला नाईटला कामाला
दादा
बरं जाशील जाशील तर गॉगल देऊन जा,
जायचंय. मामा चांगला आहे, मामा चांगला
एक सेकंड, बाबाचं वॉच दाखव.
उपयोगाला येईल मला
काय
काय बोलणार आता मी?
बाबा तुमची रोलेक्स दाखवा.
काय रोलेक्स?
नाही मामा.
हा.
आतमध्ये.
रोलेक्स.
हे मामाला कोण काय बोलतं नाव सांगायला.
अरे भाई माझा मामा आहे हा,
माझा मामा.
येस,
माझा मामा.
येस.
हे दोघं माझे भाचे आहेत आणि तो जो आता घड्याळ येईल त्याला मी पाच हजारामध्ये विकणार आहे.
हा हा
जो पाच हजार त्याला मी देऊन टाकणार मित्रासाठी,
ओ मामा खरं सांग, कितीला घेतला,
मामा घेणार
भावाचं भाच्यासाठी एक लाखाला.
कितीला घेतला मामा?
कितीला घेतलंय?
रिअल आहे, रिअल आहे.
ते मी तुम्हाला पाच हजार रुपयात देणार आहे.
हे नीट बघा, आडवं करणार.
अरे खरं रे, हे सरळ पकड असा.
रोलेक्स.
आणि शॉर्ट्स रील मध्ये वाकडं करतो.
प्रॉपर रोल
हे
म्हणजे ओरिजिनल आहे.
ओरिजिनल माहिती आहे.
हा.
ठेव, लपून ठेव, लपून
आणि दुसरं पण ना टॉमीचा.
हे मामा काय, मामा तिकडे काय, मामा काय तिकडे, काय मामा तिकडे काय?
तुझा, तुझा, तुझा.
हे सिरी don't open the door. माझं पण आहे.
हे, गरीब लोक,
त्यावाल्या बॉक्स मध्ये ऑटोमॅटिक.
गरीब लोक बाहेर.
ब्लॅक.
मामा आता मला गाडा गिफ्ट करतोय, बर्थडे येतोय माझा.
कोणती ही रोलेक्स?
मामा, तारखेला birthday असतो माझा.
मामाने मला ही दिलेली आहे.
आदमी देखा नहीं कि भिखारी की तरह भीख मांगना शुरू.
ही दिलेली आहे मला.
सोळा तारखेला माझा बर्थडे असतो.
कॅमेरा बंद करते, मी याची खरी price सांगेल.
हा?
कॅमेरा बंद केला मी याची खरी प्राइस सांगेल.
सोळा तारखेला
सांग, आम्ही बीप करू.
I T वाल्यांची इन्कम
बीप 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 करू आपण.
बीप करू. आम्ही बीप करू तुझा
प्राइस. लिपस्टिक
इन्कम टॅक्सची रेट पडू शकतो.
जलवा है हमारा यहाँ.
नाही बाळा, कुठे गेलं ते?
अरे टायटनची पण आहे.
कुठे आहे?
बघ, आम्ही एवढं साधं राहण्याचं रिझन असते कारण आता इन्कम टॅक्सची रेट पडू शकते.
बापरे.
ते दुसरं कुठे गेलं बाळा, ब्लॅक वालं?
त्याच्यात नाही.
आयुषी, तू चॉकलेट साठी कोणत्या गाडीत बसू शकतं का? <laughs> चॉकलेट खाण्यासाठी गाडीमध्ये बसशील ना?
चालेल चालेल.
हाँ, अभी अभी प्लानिंग हो गई है, बिजनेस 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 प्लान. मामा इतना पैसा दिखा रहा है.
अभी पता चला हम लोग कितने गरीब है.
सबका चूस चूस के लिए है.
आणि तरी आपल्याला दहा पैसे माझे पंचवीस लाख दिले ते कधी रिटर्न करणार?
मामा.
मिरच्याच्या खाली.
मामा, जर एखाद्याने शर्विलला किंवा आयुषीला किडनॅप केलं तर तू किती रुपये देऊ शकतो त्यांना?
नाही नाही, आम्ही देणार नाही.
हे बघ, automatic मध्ये.
आम्ही बोलू राहू दे. कारण ऐक नाही, आमची मुलं एवढी त्रास देतात ना की आम्ही बोलू राहू दे, राहू दे.
तुम्हालाच ठेवा पैसे, आम्ही देतो तुम्हाला, पण तिकडेच ठेवा.
आम्ही महाबळेश्वरवरून आणलेले
हे घड्याळ आहे.
Oh my God, happy birthday.
Thank you. दिलं ना?
Happy
Thank you. Birthday येणार आहे.
ए ए, बीप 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 करायचं राहिला. चला, एंडिंग.
हॅपी बर्थडे बोल मला.
ए, हॅपी बर्थडे. हिचा बर्थडे येतोय. कमेंट मध्ये फक्त हॅपी बर्थडे टाकू आपण. हॅपी बर्थडे फक्त कमेंट.
पण तरी पण.
भेटेल का दोन पर्यंत मला घ्यायचं.
एक हा सिक्स्टीन येऊ शकतो का त्या प्राइस मध्ये?
दोन नाही.
साडेतीन.
साडेतीन.
ए, सिक्स्टीन येऊ शकतो का त्या price किती येऊ शकतात?
हा. लय महाग असते ही वाली वॉच.
अरे, महाग असते.
Real price, what is real price?
हा, ब- तू
बीप कर, बीप.
किती आहे प्रॉपर सांग.
साडेतीन लाख.
साडेतीन लाख. तर गाईज, हा व्लॉग इथे सेंड करूया आणि हा, असेच बोलवत राहा तुमच्या घरी, अशीच मजा.
आम्ही आम्हाला असंच बोलवत
हा.
बनवत जा.
अशीच मस्ती करू, हसून हसून पोट दुख.
रील्स बनवू, मामाला लीड रोल देऊ.
रील्स हो, मामाला असेच रिटेक घेत जाऊ, एका रील साठी वीस वीस पंचवीस पंचवीस रिटेक घेत जाऊ. हो, आणि असेच हो.
माझ्याकडून शिकले पाहिजे जरा. बिहाइंड the scene येणार आहे का? रील मध्ये येतील ना बिहाइंड the scene?
हा, नाही, ब्लॉग ह्याच ब्लॉगमध्ये ह्याच ब्लॉगमध्ये टाकू बिहाइंड the scene पण.
B T S याच ब्लॉग मध्ये सगळं होणार आहे.
आणि असेच खतरनाक ब्लॉग बघण्यासाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
आणि भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चॅनलचं नाव आहे सूरज पुरी.
<laughs> इसके इसको इधर इधर लेके नहीं जा रहे हम लोग. तो भेटतो तुम्हाला.
Bye.
Bye bye.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares. Standing.